नास्त्रदैमसची भविष्यवाणी. डॉ. सुरेशचंद्र नाडकर्णी. प्रकरण सहा. महान द्रष्टा सर्वाधिक जाणकार खगोलशास्त्रज्ञाच्या कर्तृत्वदायी पर्वाचा अस्त. पॅरिसचे प्रजाजन खवळले होते दर तर राजदरबारातील अमीरउमराव राजा हेन्रीच्या भीषण मृत्यूने हबकले होते. पॅरिसचा पोलीस प्रमुख विमनस्कपणे उद्गारला, काय कुणाची शापवाणी असेल ती असो, परंतु जे काही घडलंय ते मात्र इतकं काही भयानक आहे. पिशाच्चकरणीच आहे जणू. नास्त्रदैमसला उद्देशूनच हे उद्गार होते यात काही संशय नाही. तो पॅरिसमध्ये सापडला असता तर त्याची खैर नव्हती. राणी कॅथरीनने मात्र त्याही परिस्थितीत स्वतःला सावरले आणि आपल्या खास अंगरक्षकांचे एक पथक तातडीने सेलोन येथे धाडले. कोणत्याही परिस्थितीत नास्त्रदैमसचे संरक्षण केलेच पाहिजे असे त्यांना बजावण्यात आले होते. सेलोनचे नागरिकदेखील पिसाटलेच होते. परंतु राणीच्या पथकाने आपले काम चोख बजावले. पिशाचसाधन, तंत्रमंत्र किंवा जादूटोणा करणाऱ्यांना त्या काळी जिवंत जाळून ठार केले जाई. राणीच्या अंगरक्षकांनी सेलोनच्या नागरिकांना नास्त्रदैमसच्या घराच्या आसपासही येऊ दिले नाही. शेवटी त्यांनी नास्त्रदैमसची एक प्रतिमा तयार केली आणि हमरस्त्यावरील चौकात ती प्रतिमा जाळून राग शांत केला. नास्त्रदैमसचे हितशत्रू मात्र मुळीच स्वस्थ बसले नव्हते. त्यांना काही केल्या सेंच्युरीज या ग्रंथावर बंदी घालता येईना. शेवटी अंधश्रद्धा बोकाळते वगैरे आरोप करून त्यांनी नास्त्रदैमसच्या वार्षिक पंचांग पत्रिकांवर बंदी आणली. एकतीस जानेवारी पंधराशे साठ नास्त्रदैमसच्या या भीषण परंतु अचूक अचूक भविष्यकथनाची वार्ता अधिकच वेगाने पसरू लागली. साहजिकच सेंच्युरीज प्रतींना अधिकाधिक मागणी येऊ लागली. वास्तविक त्या काळात पुस्तक अथवा ग्रंथ ही अत्यंत महागडी आणि चैनीची बाब समजली जात असे. सामान्य माणूस ग्रंथ विकत घेण्याच्या भानगडीत सहसा पडत नसे. फार काय, विद्यापीठे आणि ग्रंथालयांतील पुस्तके साखळीने भिंतीला टांगून ठेवली जात असत.
आणि तरीदेखील पुढील ऐंशी वर्षात सेंच्युरीज या ग्रंथाच्या सव्वीस प्रमुख आणि चार बनावट आवृत्त्या काढण्यात आल्या. किरकोळ आवृत्तीची गणतीच नाही. यावरून नॉस्त्रदेमसची कीर्ती आणि त्याच्या भविष्यवाणीबद्दल लोकांना वाटणारे आकर्षण याची कल्पना यावी. हेन्रीच्या मृत्यूनंतर ज्येष्ठ राजपुत्र फ्रान्सिस दुसरा या नावाने गादीवर आला. स्कॉटलंडचा राजा जेम्स स्टुअर्ट पाचवा याची कन्या मेरी हिच्यासमवेत तो विवाहबद्ध झाला. हीच राजकन्या मेरी स्टुअर्ट नंतर मेरी क्वीन ऑफ स्कॉट्स म्हणून इतिहास इतिहासात गाजली. गादीवर येऊन दोन वर्षेही झाली नव्हती तो राजा फ्रान्सिस दुसरा काही विचित्र आजार होऊन बेशुद्ध झाला आणि काही केल्या शुद्धीवर येईना. राजदरबाराचे मुत्सद्दी, जाणकार वगैरे हवालदिल झाले. राजाला अद्याप मूल झाले नव्हते आणि आता संतती होण्याची आशा मावळत चालली होती. त्यांना नास्त्रदेमसच्या दहाव्या शतकातील एकोणचाळीसावी चतुष्पदी भेडसावू लागली. सामान्यतः या चतुष्पदीचा अर्थ असा लावता येईल, विधवेचा पहिला पुत्र आणि त्याचा दुर्दैवी विवाह. या विवाहापासून संतती होणार नाही. दोन बेटांमध्ये बेबनाव घडून येईल. प्रौढदशेत न आलेल्या मुलाचा वाङ्निश्चय होईल. थोडा विचार केल्यानंतर या चतुष्पदीचा भावार्थ लक्षात येतो. विधवेचा म्हणजे राणी कॅथरीनचा पहिला पुत्र फ्रान्सिस याचा दुर्दैवी विवाह, कारण तो अचानक फार आजारी पडल्यामुळे संतती होण्याची आशा मावळलीच होती. आता प्रौढ न झालेल्या मुलाचा वाडनिश्चय म्हणजे धाकटा राजपुत्र नववा चार्ल्सचा वाडनिश्चय करावा लागणार. म्हणजे सरळच अर्थ निघतो की फ्रान्सिस मृत्यू पावणार आणि मग त्याची विधवा मेरी स्टुअर्ट स्कॉटलंडला परत जाऊन बापाच्या राजावर राज्यावर हक्क सांगू लागली तर इंग्लंड आणि स्कॉटलंड या दोन बेटांमध्ये बेबनाव निर्माण होणार. दरबारी मुत्सद्यांची भीती अत्यंत सार्थ होती. नास्त्रडेमसची भविष्यवाणी पुन्हा एकदा प्रत्ययाला आली. नववा चार्ल्स वयाच्या अकराव्या वर्षीच गादीवर आला. ऑस्ट्रियाची किशोरावस्थेतील राजकन्या एलिझाबेथ हिच्यासमवेत त्याचा वाङ्निश्चय करण्यात आला. मेरी क्वीन ऑफ स्कॉट्स स्कॉटलंडला परतली आणि इंग्लंडचे राजघराणे अत्यंत संतप्त झाले. राजमाता कॅथरीनने राजा चार्ल्सला समवेत घेऊन पंधराशे चौसष्टमध्ये संपूर्ण फ्रान्सचा दौरा केला. त्यात ती सेलोन येथेही आली. राजा आणि राजमाता येणार म्हणून सेलोनवासियांनी जय्यत तयारी केली. प्रत्येक जण राजाच्या नजरेत भरावे म्हणून पुढे पुढे करीत होता. साध्या स्वभावाचा, वृद्धत्वाकडे झुकलेला नास्त्रदैमस शांतपणे रस्त्याच्या कडेला उभा होता. राजमाता कॅथरीनची नजर त्याला पाहण्यासाठी भिरभिरत होती. तो नजरेला पडताच त्याला बोलावून तिने विचारपूस केली आणि सर्व कुटुंबियांसमवेत भेटण्यास ये असे निमंत्रणही दिले. सेलोन सोडण्यापूर्वी तिने नास्त्रदैमसला राजवैद्य हा बहुमानाचा किताब, निवृत्तीवेतन आणि अनेक अमूल्य भेटवस्तूंसहित तीनशे सुवर्णमुद्रा दिला. नास्त्रदैमसला आता पैलतीर दिसू लागला होता. त्याने मृत्युपत्र करून मालमत्तेची व्यवस्था केली. एक जुलै पंधराशे सहासष्ट रोजी चर्चच्या अधिकाऱ्यांना घरी बोलावून त्यांचा सत्कार केला आणि ख्रिश्चन धर्मातील रूढीप्रमाणे आपल्या हातून घडलेल्या आयुष्यातील सर्व चुकांबद्दल क्षमायाचना केली. सायंकाळी आपला शागिर्द डॉक्टर जीन शावेनी याच्यासमवेत यथेच्छ हास्यविनोद गप्पागोष्टी केल्या आणि निरोप घेताना म्हटलं, मुला, तुझ्यामुळे माझं खडतर जीवन उतारवयातही कितीतरी सुखकर झालं होतं. मी तुझा फार फार आभारी आहे. ईश्वर तुला सुखात ठेवो. शाविनीने जरा कुतूहलानेच पण हसून विचारलं, गुरुजी, नेहमीसारखं शुभरात्री न म्हणता आज तुम्ही असं काय बोलताय? मी काहीतरी तुमच्या मनाला लागेल असं बोलून गेलो काय? मला क्षमा करा, चुकलो मी. पण नास्त्रदैमस जरासा गंभीर होऊन उद्गारला, बाळा, आपला ऋणानुबंध आता संपला रे. उद्या सूर्योदयानंतर तू येथे येशील तेव्हा मी नसणार. बरंय तर, ये आता. परमेश्वर तुला उदंड सुखी आयुष्य देवो. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याच्या कुटुंबियांना आणि स्नेही मंडळींना नास्त्रदैमस आपल्या पलंगाजवळील बाकावरच गतप्राण होऊन पडलेला आढळला. शेजारीच टेबलावर ठेवलेल्या कॅलेंडरची पाने वाऱ्यावर फडफडत होती. जमलेल्या निकटवर्ती मंडळींपैकी कुणीतरी सहज चाळा म्हणून कॅलेंडरवर ठाकठीक केले.
कॅलेंडर ठाकठीक केले आणि आजच्या दिनांकाचे दोन जुलै पंधराशे सहासष्टचे पान व्यवस्थित उघडून ठेवले. एखाद्या व्यावसायिक डॉक्टरला शोभून दिसेल इतक्या किरड्या आणि वेड्यावाकड्या अक्षरात एक चतुष्पदी त्या पानावर पूर्वीच कधीतरी खरडलेली होती. तो बाहेर कुठेतरी जाऊन येईल. राजाने दिलेली भेटवस्तू खणात सुरक्षित ठेवील. त्यानंतर तो काहीच करणार नाहीये. कुटुंबियांना आणि स्नेह्यांना त्याचे मृत शरीर पलंगाजवळच बाकावर पडलेले आढळून येईल. एका महान पर्वाचा अस्त झाला होता. महान द्रष्टा, जगातील सर्वाधिक जाणकार ज्योतिषी, खगोलशास्त्रज्ञ, निष्णात गणिती, भाषापंडित आणि बरेच काही असलेला थोर मनाचा आणि मानवजातीच्या कल्याणाविषयी मनापासून कळकळ असणारा महान आत्मा इहलोकीची यात्रा संपवून अखेरच्या प्रवासाला निघून गेला होता. दोन जुलै पंधराशे सहासष्ट. प्रकरण सहा येथे समाप्त. नास्तादैमासची भविष्यवाणी, डॉक्टर सुरेशचंद्र नाडकर्णी.